श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुलदेवी देवतांचा मानसन्मान करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे? तर देठाचा विड्याचं पान लागणार आहे, 1 रुपयाचे नाणे, लाल सुपारी, त्याचबरोबर खडीसाखर, नारळ, अगरबत्ती आणि खारीक अशा पद्धतीने आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर मित्रांनो, खालीप्रमाणे त्याची मांडणी करून 3 वेळेस अर्धचंद्राकृती अगरबत्ती ओवाळणे, कापूर लावावा, नारळ फूल हातात धरून विनंती करायची आहे. तर मित्रांनो, विनंती पुढील पद्धतीने सांगितलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मानसन्मान कुलदेवी देवतांचा. तर मैत्रिणी, आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्याला कुलदेवी देवतांचा मानसन्मान करणं खूप गरजेचं आहे घरातल्या सुखसमृद्धीसाठी. त्याचबरोबर मैत्रिणी, आपण जर गावात आपलं केंद्र चालवत असतो, स्वामी महाराजांचं केंद्र आहे आपलं, तर आपल्याला ग्रामदैवत जे असतात त्यांचाही मानसन्मान करणं अमावस्येच्या दिवशी तितकंच महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणी, हा मानसन्मान कशा पद्धतीने करायचा? तर मैत्रिणी, प्रथम तर आपल्याला घरातल्या कुलदेवी देवतांचा ज्यावेळी आपण मानसन्मान करणार आहोत तर तो कशा पद्धतीने? तर मैत्रिणी, जवळ जर तुम्हाला आई भगवतीचं मंदिर असेल, त्याचबरोबर खंडेरायांचं मंदिर असेल, तर तुम्ही त्या मंदिरामध्ये जाऊनही मानसन्मान करू शकता. जर नसेलच जवळ मंदिर तर आपल्याला घरातल्याच देव्हाऱ्यावर आपल्याला हा मानसन्मान करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने? तर आपल्याला प्रथम काय करायचं आहे, तर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती एक पान सुपारी, लाल सुपारी, त्याचबरोबर 1 रुपयाचे नाणे, त्याचबरोबर फूल आणि खडीसाखर एवढं साहित्य घ्यायचं आहे. आणि ते हातामध्ये घेऊन आपल्याला नारळ घेऊन नारळावरती हे पान सुपारी ठेवून त्यावरती आपल्याला खडीसाखर, 1 रुपयाचे नाणे व फूल ठेवायचं आहे. आणि ते दोन्ही सगळं मिळून सामान आपल्या हातात साहित्य घ्यायचं आहे आणि आपल्याला गजर करायचा आहे कुलदेवीचा. प्रथम उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. अशा पद्धतीने देवीचा आपल्याला गजर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री खंडेरायांचाही आपल्या कुलदेवताचाही गजर करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने? तर येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदीचा येळकोट, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय. अशा पद्धतीने आपल्याला श्री खंडेरायांचाही गजर करायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तो आपल्याला कुलदेवी देवतांसमोर ठेवायचा आहे. तर मित्रांनो, कुलदेवीचा एक नारळ सेपरेट आणि कुलदेवताचा म्हणजे खंडेरायांचा एक नारळ, अशा पद्धतीने आपल्याला 2 नारळ दोनदा गजर करून ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, आपला हा झाला घरातल्या कुलदेवी देवतांचा मानसन्मान. तर मित्रांनो, अशा पद्धतीनेच आपल्याला ग्रामदेवतांचा आपल्या केंद्रासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातल्या सुखसमृद्धीसाठी आपण ग्रामदेवतांचाही मानसन्मान करू शकतो नक्कीच. तर मित्रांनो, तो कशा पद्धतीने? तर आपल्याला प्रत्येक ग्रामदैवत जेवढे आहेत तर तेवढ्या ग्रामदैवतांसमोर प्रत्येकी एक एक नारळ आपल्याला अशाच पद्धतीने ठेवायचा आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि आशीर्वाद घेताना जर आपण केंद्रासाठी आपण हा मानसन्मान करत असतो तर आपल्याला काय म्हणायचं आहे, तर हे आपण देवदेवतांचा मानसन्मान करताना आपल्याला नारळ हातात घेऊन म्हणायचं आहे की हे देवा, हे भगवंता, मी गावामध्ये स्वामी महाराजांचं आमचं केंद्र आहे आणि या केंद्रामध्ये जे सगळे गावकरी येवोत आणि त्यांचे प्रत्येक गावकऱ्यांचे प्रश्न सुटोत, त्यांचं आयुष्य सुखसमाधानाचं होत. त्याचबरोबर मित्रांनो, घरामध्ये काही त्यांच्या अडीअडचणी येऊ नयेत आणि आमच्याही घरामध्ये सुखसमृद्धी दे भगवंता, घरामध्ये आनंद असू दे. अशा पद्धतीने आपल्याला हा आशीर्वाद ग्रामदैवतांकडून घ्यायचा आहे आणि त्यांचा मानसन्मान करायचा आहे आणि हे नारळ त्यांना अर्पण करायचं आहे, तेथे ठेवायचं आहे आणि पाया आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे ग्रामदैवतांचा मानसन्मान झाला आणि आपल्या घरातल्या देव्हाऱ्यावरही आपल्याला हा मानसन्मान ज्या ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्या त्या अमावस्याला तुम्ही नक्कीच हा मानसन्मान करत जा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा ग्रामदैवतांचा त्याचबरोबर आपल्या कुलदेवी देवतांचा मानसन्मान झाला. अशा पद्धतीने आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा मानसन्मान करायला हवा. मित्रांनो, जर प्रत्येक अमावस्याला शक्य नाही झालं तर तुम्हाला ज्या ज्यावेळी शक्य होईल त्या त्यावेळी तरी तुम्ही नक्कीच हा मानसन्मान करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण एका तरी अमावस्याला कोणत्या तरी हा मानसन्मान नक्कीच केला पाहिजे. तर मैत्रिणींनो, आपल्या कुलदेवी देवतांचा आशीर्वाद, आपल्या कृपा आशीर्वाद आपल्या घरावर असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या देव्हारामध्ये जे टाक असतं त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.